पण आहेस ना तू आलेच तवशी काय तुम्ही काय माझ्या परत घेतले काय? अरे थांब आग माझ्या, bye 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 bye.
Chaitrali घरी आली पण ना तर चैतूची आंगली फोडून टाकली यांनी.
बाबा मी का हो.
आई चला आपला हिरो आला इकडं, बिल्डिंगला लागला.
बारह गेंदे बची अब जीतने के लिए.
आला नेमका.
नेल्सवाले काका आलेले आहेत, ते आमचे नेल्स करत आहेत.
घाणेरडे.
अ, गाणे आणि करते मोठ्याला फोन, कारण की व्हिडिओ पाहिजे पी डी एफने. आणि इकडं आहे ना मी घेते आता जेवायला. सकाळ झालेले आहे आणि सकाळ सकाळ पप्पा आणलेला मटण, तो मम्मी बी इथं ठेवलं शिजवत. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ पप्पा आणलेला मटण, तो मम्मी बी इथं ठेवलं शिजवत. आणि एक इथं मच्छी पण आणली, कसला तरी डोका आहे तो. आणि मी आवरी मोठी मोठी थांबा दाखवते, एवढी मोठे मोठे बटाटे काढून ठेवून टाकायला, कारण की जास्त आम्ही बटाटेच खातो. चटण्यांची. पप्पा आणि आतमध्ये आहात आणि मम्मी बाहेर गेल्या वाटतं, त्यात माहिती नाही. चला बघू. मम्मी, मम्मी कुठं?
तो पाणी वरती बघ, आतमध्ये टाक ना बटाटे उकळून.
तो टाकू चल काय आला. तर चलो काम चांगलं आहे तो करू चला आपण. आणि आमच्या इकडे आहेत ना, आ नको तो तो मग दुखतो माझा बाणा वे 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 तो. नेल्सवाले काका आलेले आहेत, ते आमचे नेल्स करत आहेत.
घाणेरडे.
अ गाणे
मी नेट काप नव्हती ना हिची, लगेच उडवली आता बोटकुटा.
बोटा उडवली म्हणजे डायरेक्ट कौशी केली.
बघ कशी क्लीन,
आधीच ती क्लीनचा विषय नाही आहे, आधीच ती कौशी दिसत होती.
पण ती कशी क्लीन दिसतं बघ आता क्लीन. थांब इथं घाण आहे. तो कुठे आहे देख र.
आणि इकडे आहे ना आमचं सगळं जेवण झालं तोपर्यंत मी भांडी घासून घेतली आणि यांना फोन पाहिजे. आणि इकडं बाबा सारा बा आमच्या इथं सगळं आलेला, तो ठेवीन नंतर नीट. आणि माझी पर्स बघा कशी आहे, ऋतिक दादानी घेतली म्हणा, बावलीची डिंगी डिंगी. तर सगळं सामान झालं, आता मी फोन. आणि इकडं आहे ना मी घेते आता जेवायला, जेवायला घेते आणि बोलतो. इकडे आहे ना मी जेवायला आणि इकडे आहे ना मी घेतला जेवायला. इकडे सेजलताई बसल्या आणि एक इकडे लावली टी व्ही आणि या इकडे बाहेर करताना ब्रश.
धोंडराम. आणि आमचं आहे ना जेवण वगैरे झाला तर मी घेते आता जराशी तीन चार टाटात आणि ग्लासात ते घेते पटापट घासून. तर चलो बाय बाय. आणि हे पण जेवायला बसले मित्र आणि इकडं बसलं जेवायला डोकरं आमच्या घराचं. आणि आता आहे ना माझे भांडे वगैरे घासून झाले आणि मी आलो रूममध्ये आणि करते मोठ्याला फोन, कारण की व्हिडिओ पाहिजे पी डी एफने. चलो बाय बाय. Good evening. तर आमची इव्हिनिंग झाली. मी घेतले तर केला खावायला आणि काय ठेवले खुईला पाणी. तर केला खाता खाता भाकरी पहिले घेते, केला खाऊन त्याच्यानंतर खुई घेते.
चैत- चैत्राली घरी आली पण ना तर चैतूची आंगली फोडून टाकली यांनी.
बाबा मी का हो
ही बा ही बा आंगली फोडले बा चैत्रालींनी.
थांब थांब बघू दे कुठं लागले. थांब
लपरा गेला चेतनशी अरे आंगली फोडून टाकली.
मी काहीच नाही केलं, बाहेर लागलं
ये ना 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 बाहेरच लागले.
थांब थांब बघू दे.
नासावं लागलं.
यो
थांब रे.
ना दिसला त्याच्यात.
हा.
थांबा
थांब थांब जरा थांब.
थांबा थांबा.
अगं माझ्या bye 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 bye.
आणि इकडे आहे ना मी घेतला आता अंडा भाजायला एक इथं आणि सेजलताई घासून भांडी तो फक्त घेते अंडा भाजी, कारण की मी जेवलो नाही अजून. मी घेतला जेवायला इकडे आणि मम्मी इकडे बसले आणि हे पण बरं गरम असला द्या. ओय तयारी करके किधर जा रहे हो, किधर जा रहे हो? यो बावला दिखा का? वो बावला दिखा?
अरे तो कवा तरी तुझा असेल की तो ज्या असलं ना
रातचे होईन तो पिझ्झा आणल्यावर. हा जा असं ठेवला जा
असा ठेव धर. अरे हे कुठं
ठेवा ना, मी ठेवलं ना नीट. मुन्नू पडला,
मुन्नू पडला.
मी नीट ठेवलेलं ते बरोबर.
हा ऐक माझे बाय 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 तू पण आहेस ना. तू आलेच तवशी काय तुम्ही काय माझ्या परत घेतले काय? हा एक अंगठा फोरला आता त्याच्यावर लाता मार.
कोणी मी नाही बोलला, मी तिकडे दाखवत होतो.
मग तरपर तर काय आला इकडे बघ, हे बघ लगात निघाला बघ, हे बघ
ऑलरेडी निघलेला तो.
आता निघत नव्हता निघत. हे बघ जा आलं त्यांचा रस लावतो त्याच्यावर.
आणि आमचे परेश भाऊ बी घेतलेला, त्याचा उद्घाटन केलेलं आहे आज आम्ही खेळण्याचा. दाखवा ना खेळणं सगळ्यांना.
लहान काय ना तू लहान खोल ना बाबा या काय
ती प्रस आहे, ती प्रस आहे.
परसो.
हा य आबाई भाऊ, आशिष भाऊ, अनिकेत भाऊ विकली.
अजून काय काय आणलेस? क्लिप बाबा
ही परेश भाऊ बी चप्पल आणि यो खेळना.
टप्पल.
आणि य सागरला आणि बावली आणि सागर भाऊ बी दोन टेडी आणि यो नवल्यानी.
खाऊशी पाहिजे होतं ना बोललं, पण वर्ष आलं सगळी होतं.
आईच्या गाव मोठं मोठं फुगे त्याच्यात बघू मन दे.
बाहेर लोक
चला तर आता मी चाललो, म्हणजे आता मी आताच ब्लॉग चालू केलाय आणि मी चाललो मामाच्या बरोबर मॅच बघायला मामासांची. येतानी चैत्रालीला खाऊ आणायचा आहे. Bye bye. Gate लावतोय, ताला वगैरे लावित ना.
बाय बाय.
चलो टाटा. हा
आताच आहे ना मी फ्रेश होऊन आले आणि मी काय खावलं गेले थांबा तुम्हाला दाखवतो. आणि मग असं आहे ना मम्मी बॉक्स आणलेलं, त्याच्यात मी स्ट्रॉबेरी घेतल्या सोलल्या आणि ते डेको वगैरे काढून आणले डायरेक्ट खावायला. आणि एक मॅचला तोपर्यंत मी मॅच बघते आणि स्ट्रॉबेऱ्या खाऊन घेते आणि बाकीच्या उद्या खायच्या.
मी आता आहे ना आलो, मामा इकडे गाडी इकडे शंकर मामा आहे तिकडं, स्वरूप पण आले. स्वरूप कारण उद्या आला ना तवा झालास. आम्ही निघलो, मामांची मॅच आहे. खडूक पडा बारला पण गेलता. चला आपला हिरो आला इकडं, फिल्डिंगला लागला.
बारह गेंदे बची अब जीतने के लिए तीस रन चाहिए.
आला नेमका
पंद्रह का औसत बिल्कुल यहाँ से
लयच लांब येईल निकडं.
इस बीच एक गेंद उठाने की कोशिश, लेकिन नहीं, यहाँ पर चौदह रन अब तक पांच चुके हैं.
धावा एकला सहा मॅच जिंकाला, एकला सहा.
फुलटॉस थी, लेकिन ये
कॅच पकडली बा.
गेंद आई जरूर थी लेकिन फायदा नहीं उठा पाए.
आणि आताच आहे ना मामांची मॅच पण झाली आणि एक बॉलला सहामध्ये मामांची मॅच हारलेली आहे. मी व्हिडिओ व्हिडिओ चालू केली ती बरं मारला चक्का बरं आता. आणि आम्ही आलो हॉटेलला जेवायला. आम्ही जेवलो नव्हतो ना म्हणून इकडं आलो. तर आम्ही आता ऑर्डर केला आहे, ऑर्डर आल्यानंतर दाखवतो तुम्हाला. त्यानंतर डायरेक्ट घरी जाऊन झोपा. फर्स्ट ऑफले आमचं रोस्टेड आलेलं आहे एक पडा.
तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.